नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फ्रेजेस या घटकाविषयी चर्चा करणार आहोत. आपल्याला वाटतं फ्रेजेस हा काही शिकवण्याचा भाग नाही, परंतु त्यात विचार कसा करायचा, उत्तर कसं शोधायचं हे शिकणंही फार महत्वाचं असतं आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. फ्रेजेस म्हणजे काय असतं तर शब्दसमूह असतो आणि त्या संपूर्ण शब्दसमूहाचा एक अर्थ असतो. म्हणजे आपण जर म्हटलं की टू बी फॉन्ड ऑफ, तर मग फॉन्डचा अर्थ वेगळा, बीचा अर्थ वेगळा, ऑफचा अर्थ वेगळा, असा अर्थ वेगळा असतो. परंतु ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याचा मात्र अर्थ वेगळाच निघत असतो. म्हणजे काही शब्दांचा समूह असतो आणि प्रत्यक्षात जो अर्थ आपणाला दिसतो त्याच्यापेक्षा वेगळाच अर्थ असतो. आता मराठीतून बघा, तुम्हाला लवकर समजेल की पाणी, सगळ्या कामावर पाणी पडलं. आता पाणी पडलं म्हणजे खरंच पाणी पडतं का त्याच्यावर? नाही, म्हणजे सगळं काम वायाला गेलं. म्हणजे असा वेगळाच अर्थ निघत असतो. आपण जे मराठीमध्ये वाक्प्रचार पाठ करतो, काना डोळा करणे, म्हणजे डोळा काना करतो का? हा, डोळा तिरपा करतो का? नाही. काना डोळा करणे म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करणे, म्हणजे वेगळाच अर्थ निघत असतो. अशा पद्धतीचे जे वाक्प्रचार असतात त्यालाच इंग्रजीमधून फ्रेजेस असं म्हणतात. मग आता फ्रेजेस कशा समजून घ्यायचा, त्याचा अर्थ कसा लावायचा, तर आपल्याला त्यातल्या शब्दांचे अर्थ तर माहीत असलेच पाहिजे, परंतु वाक्याचा अर्थ समजला पाहिजे. आणि वाक्य वाक्याचा अर्थ समजला की मग तुम्हाला त्याचा अर्थ पर्याय शोधणं सोपं जाणार आहे. बघा आता इथे मी काही फ्रेजेस लिहिल्यात. फ्रेजेस म्हणजे अ ग्रुप ऑफ वर्ड्स, म्हणजे शब्दांचा गट असतो आणि त्याचा अर्थ वेगळाच निघत असतो. ऍट the eleventh hour. आता इलेव्हन्थ आवर म्हणजे काय? अकरावा तास. आता अकरावा तास म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की शेवटचा तास. आता काहींचे अकरावे तास काय किती तास असू शकतात, परंतु अकरावा तास म्हटले म्हणजे हा प्रत्यक्षात तासच नसतो, म्हणजे अकराव्या तासाला नाही तर शेवटचा तास असं लक्षात घ्यायचं. आणि शेवटच्या क्षणाला एखादी कृती करतो त्यावेळेस आपण म्हणतो ऍट the eleventh hour. याला इलेव्हन्थ आवरला सुचतो का असं आपण मराठीतून पण वाक्य वापरतो. म्हणजे he took at the eleventh hour म्हणजे त्यांनी ते शेवटच्या क्षणाला घेतलं. काय वस्तू घेतली असेल, काय असेल, त्यांनी शेवटच्या क्षणाला आपल्याला उत्तर सुचलं. ऍट the eleventh hour म्हणजे काय? शेवटचा क्षण, शेवटचा क्षण.
आता प्रत्यक्षात अर्थ काय आहे? अकरावा तास, परंतु त्याचा एकत्र आल्यामुळं त्याचा अर्थ वेगळाच निघतो. याला म्हणायचं फ्रेजेस. आता इन हॉट वॉटर म्हणजे तो, आता इथं वाक्य दिलेले, he is in hot water म्हणजे तो गरम पाण्यात आहे का? आता गरम पाण्यात माणूस राहील का? नाही ना. म्हणजे अर्थ काहीतरी वेगळाच असणार आहे. गरम पाण्यात असणे म्हणजे तो, तुम्ही विचार करा बरं, जर एखाद्याला गरम पाण्यात उभा केला तर म्हणजे तो काय आहे बरं? तो अडचणीत आहे, तो संकटात आहे. आणि म्हणून त्याचा अर्थ होतो इन हॉट वॉटर म्हणजे अडचणीत असणे. थोडासा आतला अर्थ शोधायचा, अडचणीत असणे म्हणजे he is in hot water म्हणजे तो अडचणीत आहे. अ पीस ऑफ केक, पटकन केकचा एखादा तुकडा माणूस दुसऱ्याला देतोच ना, सहज देतो. ती सहज गोष्ट आहे, सोपी गोष्ट आहे की काय मागितले त्यांनी, एक केकचा तुकडा. परंतु अ पीस ऑफ केक म्हणजे this sum is a piece of cake म्हणजे हे उदाहरण अतिशय सोपं आहे. किंवा एखादं काम सांगितलं कोणी तुम्हाला की do this work, I can, it is a piece of cake. सोपं काम येते, अतिशय सोपं आहे. म्हणून अ पीस ऑफ केक म्हणजे अतिशय सोपे. This sum is a piece of cake किंवा this work is piece of cake, सोपं काम आहे. Once in a blue moon, आता विचार करा बरं, ब्ल्यू मून निळा चंद्र असतो का? कधी दिसतो का? नाही. पांढरा कावळा दिसतो का? नाही. उमराचं फुल दिसतं का? नाही. म्हणजे ते काय आहे? दुर्मिळ गोष्ट आहे, म्हणजे आपल्याला सहज कुठेही पाहायला मिळत नाही. मग सहज एखादी कधीतरी गोष्ट आपल्याला दिसते, पाहायला मिळते, त्यावेळेस ती काय असते? Once in a blue moon, कधी दिसत नाही. म्हणजे आपल्या घरी एखादा माणूस कधीतरीच येतो, म्हणजे आलेलाच नसतो, मग त्याला म्हणायचं he visits us once in a blue moon, म्हणजे दुर्मिळ. काय? दुर्मिळ गोष्ट, कधीच न घडणारी गोष्ट जी असते ती असते once in a blue moon. लक्षात ठेवायचं की निळा चंद्र नसतोच, म्हणजे न घडणारी किंवा क्वचितच घडणारी, क्वचित सुद्धा येतं. याचा अर्थ काय होतो? क्वचित, क्वचित, क्वचितच आपल्या घरी एखादा माणूस येत असेल तर त्याला म्हणायचं once in a blue moon. आता परीक्षेमध्ये प्रश्न कसा विचारला जाईल बघा की he turn a deaf ear to my advice, आणि अधोरेखित फ्रेजेसचा अर्थ पर्यायातून शोधायचा आहे. आता याचा अर्थ तुम्हाला वाक्याचा मी मगाशी सांगितलं की वाक्याचा अर्थ तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की he turn a deaf ear to my advice. आता ऍडव्हाइस म्हणजे काय? सल्ला. म्हणजे माझ्या सल्ल्याकडं त्याने काय केलं असेल बरं?
आता टर्न म्हणजे वळाला, म्हणजे त्याने नक्कीच माझा सल्ला मानलेला नाही, ऐकलेला नाही. आणि डीफ याचा अर्थ आहे बहिरा, कानाने ज्याला ऐकू येत नाही असा बहिरा, म्हणजे त्याने माझा सल्ला ऐकलेला नाही. कारण डीपचा अर्थ तुम्हाला जर माहित असेल, मी तुम्हाला सांगते, फ्रेजेस जर कळायचे असतील किंवा इंग्लिश मधला कोणताही प्रश्न, तर तुम्हाला काय पाहिजे, तुमच्याजवळ शब्दसंपत्ती पाहिजे. आणि ही शब्दसंपत्ती मिळवण्यासाठी तुमच्याकडं पहिलीपासून सातवी पर्यंतच्या पाठ्यपुस्तकात जे जे शब्द आलेले आहेत, ज्या ज्या फ्रेजेस आलेले आहेत, त्या प्रत्येकाचा तुम्हाला अर्थ माहीत असला पाहिजे. आणि आपण आपल्या पुस्तकामध्ये मुलांनो, पुस्तक मोठं झालेलं आहे पण तरी सुद्धा तुम्हाला पाठ्यपुस्तकाविना म्हणजे पाठ्यपुस्तकाशिवाय तुम्हाला स्कॉलरशिपचा अभ्यास करता येईल असं पाठ्यपुस्तकातले सगळे अवघड शब्द, त्यांचे अर्थ, त्यातल्या फ्रेजेस मी सुरुवातीलाच काढून दिलेले आहेत. तर नक्की ते शब्द वाचा, वारंवार वाचा, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येतील. मग आता इथं त्याने माझा सल्ला ऐकलेला नाही म्हणजेच काय केलं, क्लीन his ears केलं का, कान स्वच्छ केले का? नाही. त्याच्यानंतर लिसन केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक ऐकलं का? नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इग्नोरचा अर्थ माहित असेल, इग्नोर म्हणजे काय, जाऊ दे मरू दे, ऐकून नाही ऐकल्यासारखं करतं, आपला सल्ला ऐकलाच नाही त्याने, इग्नोर केलं त्याने, मला इग्नोर केलं म्हणजे लक्षच दिलं नाही माझ्या याच्याकडं. आणि बिकेम अ डीप म्हणजे तो बहिरा झाला का? नाही. बहिरा प्रत्यक्ष अर्थ बहिरा असला तरी त्याचा वाक्यात अर्थ बहिरा झालेला नाही, माझा सल्ला त्याने ऐकलेला नाही, सल्ला त्याने इग्नोर केलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला वाक्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल आणि मग त्याचा पर्याय शोधावा लागेल. तर नक्कीच तुम्ही त्या पद्धतीनं विचार कराल. आणि आपल्या पुस्तकामध्ये जवळजवळ दीडशे ते दोनशे असे फ्रेजेस दिलेले आहेत, त्याचा जरूर तुम्ही अभ्यास करा. त्याखालील स्वाध्याय देखील सोडवा, या व्हिडिओच्या खाली टेस्ट दिलेली आहे ती सुद्धा सोडवा. आणि शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी सतत इंग्रजी शब्दांचे अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा आणि आपली पुस्तकं मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क करा. धन्यवाद.